अकोला जिल्ह्यात एक मोठा अपघात थोडक्यात टळला आहे. धावत्या एस टी बसचा प्रॉपर जॉईंट अर्थात ड्राईव्ह शाफ्ट तुटल्याने बसचे संतुलन बिघडले. मात्र चालकाच्या समयसूचकतेमुळे बसमधील अठ्ठावीस शालेय विद्यार्थ्यांसह इतर प्रवासीही सुखरूप बचावले आहेत. ड्रायव्हरने अपघात होण्यापूर्वी कौशल्याने ही बस थांबवली. ही घटना अकोट हिवरखेड रस्त्यावर घडली. अकोट आगाराची एम एच चाळीस एन एकोणनव्वद बावन्न क्रमांकाची बस हिवरखेड मार्गे अकोट शहरात येत होती. अडगाव येथून अंदाजे अठ्ठावीस शालेय विद्यार्थी या बसमध्ये चढले होते. थोड्याच वेळात हिवरखेड अकोट मार्गावर बसचा प्रॉपर जॉईंट अचानक तुटला, ज्यामुळे बस अनियंत्रित झाली. पण सतर्क चालकाने तात्काळ बस रस्त्याच्या कडेला थांबवली, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. या घटनेनंतर सुमारे दीड तास विद्यार्थी आणि प्रवासी रस्त्यावरच थांबले होते. अनेक विद्यार्थ्यांना शाळेला पोहोचण्यास उशीर झाला, तर काही प्रवाशांनी मिळेल त्या वाहनाने पुढील प्रवास केला. या घटनेने एस टी महामंडळाच्या कारभारावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. प्रवाशांनी संताप व्यक्त करत विशेषतः लांब पल्ल्याच्या आणि खराब रस्त्यावर धावणाऱ्या बसेसची योग्य तपासणी करण्याची गरज असल्याचे म्हटले आहे. अकोला जिल्ह्यात अनेक जुन्या बसेस धावत असून काही ठिकाणी तर बस नादुरुस्त झाल्याने प्रवाशांना धक्का देण्याची वेळ आल्याचेही समोर आले आहे. त्यामुळे एस टी महामंडळाने या गंभीर बाबीकडे तातडीने लक्ष देण्याची मागणी होत आहे. लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे हा प्रकार होत असल्याची ओरड नागरिकांची आहे.